नमस्कार, मी Kalpana Murumkar बोलते. तर आता तुम्हाला माहीतच आहे, थंडीची चाहूल लागलेली आहे. तर थंडी ही खूप पुण्यामध्ये इतकी प्रचंड थंडी आहे की काय विचारायला नको. त्यानिमित्तानं मला माझ्या आईची आठवण झाली, तिची डिंकाची रेसिपी मला आठवली. तर तिची डिंकाच्या लाडूची रेसिपी मला आठवली. तर त्याच्यासाठी मला वाटलं की माझी मुलगी पण बाहेर राहते, तर तिच्या त्यानिमित्तानं तिला पण लाडू होतील डिंकाचे आणि मला पण होईल. तर चला, मी माझ्या आईची रेसिपी तुम्हाला सांगते. तिने काय काय वस्तू मला सांगितलेल्या आहेत, तर त्याच्याबद्दल मी तुम्हाला थोडी माहिती देते. तर तिने ती पहिले खारीक आणि खोबरं, तर माझ्याकडे मी आत्ता खारीक खोबरं एकत्र करून कुठून आणलेलं आहे आमच्या शेजारच्या काकांच्याकडून. तर त्यावेळेस आईकडे काही यंत्र नव्हतं, तर आई त्यावेळेस खारीक आणि खोबरं उखळामध्ये कुटायची. तर त्याच्या निमित्तानं मला असं वाटलं की ती किती कष्ट घ्यायची, तर त्याच्या निमित्तानं ती काय काय वस्तू घ्यायची हे मी तुम्हाला सांगते. तर खारीक खोबरं, खारीक घेतलेली आहे 1 किलो आणि खोबरं अर्धा किलो, हे मी शेजारच्या काकांच्याकडून कुठून आणलेलं आहे. तर बदाम घेतलेला आहे मी अर्धा पाव, पिस्ता घेतलेला आहे मी अर्धा पाव, अक्रोड घेतलेला आहे मी अर्धा पाव, अंजीर घेतलेला आहे मी अर्धा पाव, डिंक घेतलेला आहे 100 ग्रॅम, तो बाबळीचा डिंक आहे. मेथी घेतलेली आहे 2 चमचा. नंतर मी घेतलेला आहे एक जायफळ, एक 20-25 वेलदोडे घेतलेले आहे, 2 चमचे खसखस घेतलेली आहे, गूळ एक अर्धा पावशेर घेतलेला आहे, तूप एक पाव घेतलेले आहे. तर ह्या सगळ्या वस्तूचे मी असे डिंकाचे लाडू करणार आहे. तर पहिल्यांदा आपण हे सगळ्या वस्तू तुपामध्ये भाजून घ्यायच्या, नंतर डिंक तुपात तळून घ्यायचा. आपण पहिल्यांदा ह्या सगळ्या वस्तू तुपामध्ये घेणार आहे. तर मी आता पहिल्यांदा बदाम तुपामध्ये टाकून तूप चांगलं हे करायचं, पण गॅस फुल करायचा नाही, कारण काही वस्तू करपल्या जाऊ नयेत म्हणून. तर मी आता पहिल्यांदा बदाम तुपामध्ये चांगले भाजून घेणार आहे. भाजून घ्या किंवा तळून घ्या, तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं करा. मी थोडंसं तूप टाकून भाजून घेणार आहे, किंवा तळून जरी घेतलं तरी काही हरकत नाही. तुम्हाला तूप कसं आवडतं तुमच्या घरामध्ये त्या हिशोबाने घ्या. पण माझ्या मुलीला थोडं तूप कमी हे होतं, तर मग मी सगळ्या वस्तू अशा थोड्या थोड्या भाजून घेणार आहे तुपामध्ये, एकदम अशा तळून नाही घेणार आहे. तर मी आता बदाम तूप टाकून भाजून घेत आहे. तर तर तूप चांगलं गरम झालेलं आहे, तर मी तुपामध्ये डिंक टाकलेला आहे. तर डिंक पण चांगला असा तुपामध्ये, भरपूर तुपामध्ये असा चांगला तळून घ्यायचा, कारण डिंक तळूनच घ्यायचा, डिंक भाजून घेऊ शकत नाही आपण, कारण त्याच्यामुळे कचकच लागतं. अशा रीतीनं आपला डिंक पूर्ण भाजून झालेला आहे. तर हा मी पूर्ण 100 ग्रॅम डिंक घेतला होता. तर हे बघा तळून झालेलं आहे, भाजून नाही, तळून झालेलं आहे, सॉरी. तर छानपैकी हा तळला गेलेला आहे, किती सुंदर दिसतंय, ब्राऊन कलरचा चांगला तळून झालेला आहे. हे बघा, असं जरी असं पण हे केलं तर असं फुटला जातो, पूर्ण त्याचा चुरा होऊन जातो, दिसला? असं असं चुरा होऊन जातो. आपल्याला मिक्सरमधून पण त्याला काढायची गरज नाही, असं नुसतं हाताने चुरलं तरी ते पूर्ण त्याचा चुरा होऊन जातं, म्हणजे आपला डिंक चांगला तळला गेलेला आहे. आता आपण खारी खोबऱ्याची पावडर चांगल्या तुपामध्ये अशी तांबूस कलरची भाजून घेणार आहे, म्हणजे ते खूप छान लागते. आई हे खारी बारीक करून घ्यायची पूर्ण उकळामध्ये टाकून, आणि नंतर ती त्याची बारीक पावडर केल्यानंतर मग तुपामध्ये चांगली भाजायची आणि खोबरं ती किसून घ्यायची. पण मी आता हे दोन्ही एकत्र करून दळून आणल्यामुळे मी चांगलं तूप भरपूर टाकून ते भाजून घेत आहे. तर हे बघा, तांबूस कलर आता येत चाललेला आपल्या खारीक खोबऱ्याच्या पावडरला. हे सगळं आपण सगळं तुपामध्ये भाजून घेतलेले आहेत. बदाम आहे, पिस्ता आहे, अक्रोड आहे, अंजीर आहे. अशा रीतीने आपण हे आता सगळे छोटे छोटे असे बारीक करून पावडर त्याची घेत आहोत. तर हे बघा, मी आता अक्रोड बारीक करून घेत आहे. बाकी मी पिस्ता, बदाम हे सर्व बारीक करून घेतलेलं आहे. तर त्याची अशी पावडर करून घ्यायची आपण, अशी मस्त वाटते ना, खूपच सुंदर वाटते. काजू, अक्रोड, मेथी, परत जायफळ, वेलची, सगळ्याची अशी बारीक पावडर करून घ्यायची आपण. हे बघा, सगळ्याची अशी बारीक पावडर करून घेतलेली आहे. तर आता मी काढून एका ताटामध्ये घेते, सगळे अशी बारीक अशी पावडर करून घेतलेली आहे.
आपण डिंक पण थोडं मिक्सरमधून काढूया असं मला वाटतं, बारीक, म्हणजे त्याचं पण चांगलं डिंक पण आता आपण मिक्सरमधून काढून घेत आहोत. मस्त असं डिंक पण मिक्सरमधून काढून घेत आहोत. त्याची पण बारीक अशी मिक्सरमध्ये पावडर करून घ्यायची आहे डिंकाची पण. डिंक पण अशा प्रकारे लिक्विड असं झालेलं आहे. आपण थोडं डिंक पण फिरवून घेतलं आहे मिक्सरमधून. मस्त वाटतं ना, पातळ असं डिंक पण चांगलं असं डिंक पण आपण मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे. तर आता आपण हे सर्व जे मी तुम्हाला मगाशी दाखवलेल्या वस्तू होत्या आपल्याकडच्या, बदाम, अक्रोड, पिस्ता आणि खसखस, मेथी, जायफळ, हे सगळं असं मी मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. आणि याचं चांगला असा बारीक असा कूटच एक प्रकारे करून घेतलेला आहे. तर आता मी त्याचा पाक तयार करते गुळाचा. तर आपल्याला लाडू बांधण्यासाठी हे मी पूर्ण मला 1 पाव तूप लागलेलं आहे. तर तूप हे पूर्ण आता संपलेलं आहे. 1 पाव तूप मला पूर्ण लागलेलं आहे. तर आता मी हे गुळाचा चांगला असा विदाऊट पाणी, पाणी घालायचं नाही बिलकुल, नाहीतर ते लाडू तिखट नाही, लाडू जास्त दिवस तिखट म्हणजे खराब होतात लवकर पाणी घातलं तर. आणि आपल्याला कमीत कमी 1 महिना तरी लाडू टिकले पाहिजेत हे. तर आता हे असा चांगला आपण गुळाचा पाक करून घेणार आहोत. तर पूर्ण गूळ असं हे झाला, मी दाखवते तुम्हाला पाक कसा. चांगला गूळ शिजवून घ्यायचा असा तुपामध्ये. तर तेवढंच की त्याच्यामध्ये पाणी बिलकुल वापरायचं नाही. पाणी जर वापरलं तर आपले लाडू जास्त दिवस टिकणार नाही. गूळ चांगला असा आता आपण गॅस थोडा मोठा करूया आणि गूळ असा चांगला गुळाचा पाक तयार करून घेऊया. हे पूर्ण जसं जसं आपण हे होईल, बघितलं कसं आता हळूहळू हळूहळू आपला गूळ विरघळत आहे. चांगला विरघळून घ्यायचा आपण गूळ. गूळ तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता, कारण गूळ कसं आहे, कुणाला हे पदार्थ बऱ्यापैकी खारी खोबरं गोड असतं, बदाम पण असे फक्त मेथीमुळे थोडासा कडवटपणा आपल्याला लागू नये म्हणून गूळ टाकला जातो. तर तुमच्या आवडीनुसार कसं तुम्हाला जसा गूळ पाहिजे तसा केला तरी चालतं, किंवा हीच पावडर तुम्ही अशीच एका डब्यामध्ये भरून ठेवून दुधाबरोबर एक एक चमचा दररोज टाकून जरी खाल्ली तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. पण आपल्या महाराष्ट्रीयन परंपरेनुसार आपल्याकडे लाडू बांधून आपण खातो. तर हे गुळाला असं आता चांगले बुडबुडे यायला लागलेले आहेत. तर हे बघा, तर जवळजवळ आपला पाक असे चांगले गुळाला बुडबुडे येऊन झाले की आपला पाक झालाच आहे, म्हणजे आपला गूळ पूर्ण विरघळलेला आहे. दिसला? अशा प्रकारे एक तारी वगैरे पाक हे काही करून घ्यायचा नाही याला, पूर्ण फक्त गूळ चांगला विरघळून घ्यायचा आणि मिक्स या पावडरमध्ये करून घ्यायचा. तर आता मी गॅस बंद करते आणि हे बघा, तर हे मी आता पूर्ण हे गुळाचं मिश्रण या पाकामध्ये ओतून मिक्स करून घेते. तर हे आपले लाडूसाठी मस्तपैकी हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता थोडं थोडंच गरम असताना लाडू बांधून घ्यायचे. तर हे असं चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. थोडं गरम असतं, काळजी घ्या, कारण गुळ हा गरम असतो. आपण त्याच गरम गरम याच्यामुळे आपल्याला थोडंसं हाताला काळजी घ्या, नंतर एकदम हात घाला, चांगला हलवून मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपले डिंकाचे लाडू बांधण्यासाठी तयार झालेले आहेत. आता मी हे पूर्ण लाडू बांधते, मी तुम्हाला दाखवते. तर या मैत्रिणींनो, डिंकाचे लाडू खायला माझ्या घरी. कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ? मला माहिती आवडला असेल. या मैत्रिणींनो, डिंकाचे लाडू घरी खायला. कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ? मला माहिती आहे तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल. Thank you. मस्त असा लाडू आपला बांधला जातो आहे. असे छोटे छोटे लाडू बांधायचे, कारण मुलांना पण ते खायला. तर आता मी हे पूर्ण लाडू बांधून घेते सगळे. आणि या माझे लाडू खायला, तुम्हाला आवडतील.